नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी रुपये पाच हजार अनुदान आणि यासाठी नेमके कोणते शेतकरी पात्र असणार आहेत तर या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला पात्र शेतकऱ्याबद्दलची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो, ते अनुदान नेमकं कसं आहे आणि त्यानंतर त्यासाठी कोणते शेतकरी पात्र ठरणार आहे. तर बघा मित्रांनो, काल एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाची बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेप्रमाणे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे आणि याबाबतचा शासन निर्णय कृषी विभागाने निर्गमित केला आहे. तर बघा मित्रांनो, काल एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती आणि सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचं जे काही धोरण मांडण्यात आलेलं होतं त्याचीच अंमलबजावणी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि त्यानुसार कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कालच्या मीटिंगमध्ये हे डिक्लेअर पण केलेलं आहे आणि याचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. तर बघा मित्रांनो, पुढे काय म्हटलं आहे की सन दोन हजार तेवीस मध्ये बहुतांश भागात पावसाचे कमी प्रमाण, त्याचबरोबर कापूस व सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागले. महायुती सरकारने या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याचे लोकसभा निवडणुकीच्या आधी घोषित केले होते. त्याचबरोबर त्यांची अधिकृत घोषणा मांडलेल्या अर्थसंकल्पातही करण्यात आलेली होती. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानाची घोषणा लोकसभा निवडणुकीच्या काळात करण्यात आलेली होती आणि अर्थसंकल्पातही ती मांडण्यात आलेली होती, त्यावर हा निर्णय झालेला आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो आपण, कृषी विभागाने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी केली केली असून राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये तर दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यास या शासनाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. तर यानुसार एक प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, या ठिकाणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये इतका, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये असा एकूण चार लाख एक हजार चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये इतक्या निधी खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा निधी गव्हर्नमेंटकडून शेतकऱ्यासाठी वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, आता या अनुदानासाठी नेमके कोणते शेतकरी पात्र ठरणार आहे तर ते बघूया आपण. तर या अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी केलेले शेतकरी अनुदानास पात्र ठरणार असून डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्याच्या संलग्न बँक खात्यात ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. म्हणजे ई पीक पाहणी पोर्टलद्वारे ज्या पिकांची नोंद करण्यात आलेली होती असे शेतकरी या अनुदानास पात्र ठरणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पैसे जमा होणार आहे. या निर्णयामुळे राज्यात मागील वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार असून महायुती सरकारने आपला शब्द पाळला असल्याचे श्री मुंडे यांनी सांगितले. या निर्णयास तातडीने निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा अर्थमंत्री अजित पवार यांचे आभार मानले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे नेमके कोणते शेतकरी या अनुदानास पात्र ठरणार आहे तर याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.